हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. इकडे गाड्यांचा आवाज येत असेल लई. हा, रोडच्या शेजारीच आहे ना, रोड टच आहे लोणीमध्ये स्टेशनला. तर चला आता मस्त 2 दिवसाचा प्रवास झालेला आहे. हा, आणि मी मस्त तयार झाली आता आंघोळ वगैरे करून. काल तर काही झोपीतच 2 दिवस आहे ना लय हे झालतं. तर चला आज मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, देवाची देवपूजा झाली, कपडे धुणं भांडी सगळं कामं केली, मीच केली, कारण माझ्या आजीला आहे ना एवढं जमत नाही, आता वय झालं आहे ना तिचं, त्याच्यामुळं. हां, आता पोरं सोरं असल्यावर ते वेगळं असतंय ना, देवाने ऐकलंच नाही तिचं गाराण तेवढं. तर तिला आम्ही आहे की आता मी आली म्हणले की डायरेक्ट मी हिच्याकडेच येते. आता मला जे पण माझे भाऊ बहीण भाऊजया मावशा चुलत्या चुलते सगळे जे पण येतील ते इथे येतील भेटायला. मी कुणाकडे जात नसते, इकडेच येतात सगळे. आणि बोलवलं मग जायचं आपण, म्हणजे घेऊन जातात तिकडं, तेव्हा जायचं. तर आता आलेली आहे, आता रिलॅक्स करणार आहे आजच्या दिवस तरी. आणि आज आहे ना, आज आता आंघोळ केली, नाश्ता करणार आहे. माझ्या मावशीला उपवास असतो, कारण तिला आहे ना लक्ष्मी आई आहे, हा महालक्ष्मीचा. तर तिला लक्ष्मी आईचं आहे ना यवतची, यवत इथून जवळच आहे यवत, उरुळी आणि यवत. तर आता लोणीवरनं यवतला जायचं, मस्त लक्ष्मी आईच्या पाया पडायच्या. हा, तिथं आहे ना तिने नवस केलता काहीतरी माझ्याबद्दल, मी आजारी होती ना तर त्याच्याबद्दल तिने नवस केलता. बघा मी आजारी होती मध्ये मध्ये, मी दवाखान्यात जायची रोज, हा मोठ्या दवाखान्यात जायची, माझं चेकिंग पण चालू होतं ना, टेस्ट चालू होते माझे. तर ते माझ्या आहे ना मावशीने ना उपास केल, म्हणजे ना नवस बोलली होती आणि उपास चालू होती तिचे, त्याच्यामुळं ते नवस केलता तिने. तर ते नवस आज आता मी आली ना तर माझ्या हाताने 5 नारळाचं तोरण बांधायचं आहे तिथं, नवस केलता तिने. तर ते आता माझ्या हाताने तिथं 5 नारळाचं तोरण बांधायचं आहे, त्याच्यामुळं पण तिने मला बोलून घेतलं होतं. आणि शिवाय थोडीशी आजारी पण होती ती, त्याच्यामुळं आली आता मी. आणि तिला आहे ना किती जरी म्हणलं ना तिला काय सवय आहे, स्वयंपाक झणझणीत, लय झणझणीत स्वयंपाक करायचं तिला येड आहे. तर ती आता आहे ना स्वयंपाक तिचंच असतंय, तिचं कॉन्टॅक्ट स्वयंपाकाचं. मग वरचं धुणं भांडी झाडून फरशी सगळं मग बाकीचं मी करणार आहे, आणि स्वयंपाकाचं मात्र तिच्याकडे. आणि तिला घेऊन आता मी यवतला चाललेली आहे. तर आता मी आहे ना दुसरी साडी नेसणार आहे, यवतला जाताना मी साडी नेसणार आहे. हा, तर इकडचे वातावरण हा का असं आहे.
हा का बाहेर लई म्हणजे ना डायरेक्ट असा रोड आहे. हा का डायरेक्ट रोडवरच येऊन थांबतोय बघा आपण. ह्या का हाय का आलं ना रोडवर बघा, डायरेक्ट रोडवर येऊन थांबतोय बघा. हाय का इकडून पण तेवढाच आहे. हा का
काय मला आई.
हा बरं आहे का?
हा, बरं आहे.
हा बरी आहे मी. तुम्ही बरं आहेत ना सगळे? काय करतो रे तू?
ग्रामपंचायत.
हा ना बरं आहे. पोरं बरी आहेत ना?
लय दिवसांनी दिसलं म्हणलं जोर.
लय दिवसातून आली, उषा मावशीने बोलवलं ना त्याच्यामुळे यावं लागलं. आजारी होती ना ती, त्याच्यामुळे आली.
बरं आहे ना?
हा बरं.
कुठं असता तुम्ही आता?
दिल्लीला, हरियाणा, जिथं माझं लग्न करून दिलं तर तिकडेच आहे हरियाणामध्ये.
तिकडेच आहे.
हा सासरी माझ्या.
व्यवस्थित चाललंय तुमचं?
हा हा लय लय दिवस येत नाही.
पोरं मोठ्याने झाले असते ना आता पोरं.
पोरं लय मोठी झाले त्यांचेच या लग्नाचं आता पुढच्या वर्षी त्यांचं लग्न पण करायचंय. आणि पोरांमुळेच मग जरा तिकडंच राहते मी, येत नाही इकडं, कारण त्यांच्या डब्याचं आणि त्यांचं दोन्ही पोरं जॉब करतात ना, तर त्याच्यामुळं पोरं मोठी झाली असतील आता.
आता हे पोरगं बघा माझं पण आता मोठं झालंय आता बघा हे. 12वी शिकवलेलं आहे आता हे पोरगं अध्यक्ष झालं इथं.
हां
आणि ते सारखी पोरं भांडणं करणारे आणि पहिलंच अध्यक्षाला बोलावते.
हा अरे देवा, हे तर हेच लई आहे ना.
हा, हेच लपलं आहे.
हा चला मस्त छान वाटलं.
चला.
हा तर हे का असं इथं राहते मी आणि हे आमचं घर आहे. इथं माझी पैदास झालेली आहे आणि इथं मी आहे ना जन्म झालेला आहे. हा हा तर हे का असं आहे इथं बघा. तर चला आता उषा मावशीला पण दाखवते घरामध्ये. हा ओळखलं नाही ना? नाही ओळखलं ना? नरेश सांगल कुठं आहे नरेश, कुठं आहे? काय करा ते रात्री तर असा अंगावर थोडं थोडं येत होता ह्याला.
पिऊन आलत लय.
हा हा लय पेलता.
पिऊन आलता. नाटक्या.
काय चहा पिते का एकटा एकटा चहा प्यायला? तुला लाज वाटायला पाहिजे, बहीण जवळ आली तरी बोलवा चहा प्यायला म्हणून. आणि रात्री वहिनी स्वयंपाक करून घरात वाट बघते आणि स्वतः तर मोदीच्या नावाने लागला होता करायला. जाऊ दे आता मी तुला बोलते नंतर परत, पे चहा प्यायला.
मोदीला शिव्या देत होतो.
हा लय चालू होतं त्याचं. चला आता तुम्हाला दाखवती मस्तपैकी आपलं घरातलं. हे का बाहेर सगळे ओळखीतली आहेत ना. तर आता दिसले का? हा आता स्वयंपाकाचं लय येडे पण आम्हाला स्वयंपाक झणझणीत करायचा. हा का पदर घ्यायचं.
पदर घेऊन बसली. हाय करते तर हाय असं कर. ही मावशी आहे बरं का माझी. तर आता हिच्याकडे चाललेली आहे मी. आई वडील वारलेले आहेत, त्यांचं घर मागं आहे तिकडं. तुम्हाला दाखवल परत परत दाखवल. आता काय मला जाऊ वाटत नाही तिकडं, आई वडील नसल्यामुळं. भाऊ आहे, भाऊ असतो पुण्याला. पुण्याला असतो कुठं असतो म्हणजे आहे ना, पुण्याला त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे आणि तिकडंच राहतो. हा, आपण भावासंग मी बोलत नाही, त्याच्यामुळे मी जात नाही. <laughs> तर असतात घरचे प्रॉब्लेम. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला. हे बघा चहा बनवायला चाललेलं आहे उषा मावशीचं, आहे का नाही? <laughs> तर या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता ह्या का मस्तपैकी शाबूस तांदूळ भिजाय घातलेले आहे, कारण माझ्या मावशीला उपास आहे. हा, उषा मावशीला उपास आहे. चहा बनवायला लागलेली आहे. माझं तर ह्या का जेवण तयार आहे. ह्या का सकाळ सकाळ मार्गशीर्ष महिन्यातलं कोणीतरी उद्यापन केलं होतं ना, कारण काहीतरी एकादस का काहीतरी मध्ये येते, त्याच्यामुळं ह्या माझ्या वहिनीनी आहे ना, शेजारी माझ्या वहिनी राहतात, भाऊ राहतात, त्यांनी हे ताट पाठवले माझ्यासाठी. पोरगी आली म्हणून. ह्या बघा 2 पोळ्या, भजी, भाजी, आमटी आणि राईस. तर हे काय एवढं पाठवलेलं आहे. हे आणि आता चहा बनवलाय. हे बघा चहा आहे माझ्यासाठी. हां, आणि ह्या बघा ही मावशी बसली आहे बघा. ह्या का चहा बनवायला लागलेली आहे बघा. तर असं आमचं हाय आता चाललंय सध्या तरी. ह्या का चहा चाललाय. तर आता हे एवढाच व्हिडिओ अपलोड करते. लक्ष्मी आयला गेल्यावर येवतचा तिकडचा
ती देव दाखव की त्यांना, देव दाखव की त्यांना. तिथं बी लय मजा आहे, सगळं गेली,
हा लय मज्जा. हा काय हा ऐका आता तिच्या बोलणं ऐका बरं का. हा तुम्ही हा काय तिकडं चांगलं आहे ना बघायला लक्ष्मी आईचं?
चांगलं आहे बघायला. लक्ष्मी यायचंय, लय देव मोठा, एवढ्या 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 खाड्याचा एवढा देव झालाय.
हां, एवढं एवढं खड्याचं झालंय ना.
गाय चरत होती, गायच्या ह्याच्यात दगड आलता, ती तिथं सुटला, त्याची लक्ष्मी तयार झाली.
हां
ते लक्ष्मीचं एवढा गाभारा झालाय. एक नऊवारी साडी पुरत नाही,
हो, कितनी केवढी साडी लागती बघा.
नऊवारी
काय सांगते ऐकलं ना तुम्ही?
नऊवारी साडी लागते तिला. आणि लय मोठा गाभारा झाला. तिथे गेले आता बघायला मिळेल ना
एक म्हणली की गाय चरत होती आणि त्या गायच्या आहेत ना खडा निघाला दुधातून का
खडा. नक्यातून गायचे चरता चरता नक्यातून खडा पडला बारका.
नखातून? हा, नखातून खडा पडला, बारका खडा पडला आणि तो खडा तिथंच पडून आणि त्याची लक्ष्मी आई तयार झाली.
ते आता लक्ष्मी झालेली.
आणि लक्ष्मी आई आता अशी तयार झाली त्या एका बारक्या खड्याचं. तिला नऊवारी साडी लागती.
हा ते देव.
नऊवारी साडी पुरत नाही, नाही ना, नऊवारी साडी पुरत नाही.
हा हा नऊवारी पर्यंत नाही, एकच येडे
एकच येडा येतो नऊवारी साडीचा. तर आता तुम्हाला आहे ना मी दाखवणार आहे तिथं गेल्यावर पुढचा व्हिडिओ आपल्याला तोच येणार आहे बरं का.
तिथे गेल्यावर, हो तिथे गेल्यावर दाखव की.
तर चला या सगळ्यांनी चहा नाश्ता करायला, कारण चहा माझा थंड व्हायला लागलाय.
हा
नमस्ते, राम राम. या सगळ्यांनी मस्त चहा नाश्ता करायला. पुरणपोळीचं ताट आलेलं आहे शेजारून माझ्या भावाच्या घरनं. हा, तर या तुम्ही सुद्धा मस्त नाश्ता करायला आणि चहा प्यायला. आणि उषा मावशी सांगत होती ना, माझी मावशी, तिचं नाव उषा आहे, तर उषा मावशी सांगत होती ना त्या देवीचं, तर आज आपल्याला तिकडे जायचं यवतला. हा, या नाश्ता करायला. हो का, असं चहा पितात डायरेक्ट ताटात, डायरेक्ट ताटात चहा. <laughs> हे असं असते आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे बघा, कपबशी म्हणलं तर हे काही प्लेट दिली, ह्याच्यात प्यायचा
हा सगळ्या भरून ठेवल्यात मी.
चहा असा केलाय
अगो बाया लय त्या बाया बघत्यात काय तिथं?
मस्त गोड गोड.
बाया बघत्यात काय त्या?
बाया नाही तुझी पोरं आहेत ती सगळी यूट्यूबची.
असं होय होय.
सगळी सगळी यूट्यूब फॅमिली तुझी पण आहे. बाया नाहीत त्या, पोरं आहेत सगळे तुझी. <laughs> म्हणते यूट्यूबचे आहेत ना, बोलायचं त्यांना नाही एवढं, लहान वय झाले ना जास्त, 70 वर्षात झाली आहे. म्हणते त्या बाया बघतात काय तुला ह्याच्यात? <laughs> म्हणलं बाया नाही ती आपली पोरं आहे सगळी तुझी, यूट्यूब फॅमिली आहे आपली. तर या सगळ्यांनी तिचं बोलणं ऐकसाल ना तुम्ही. आता हिला मी घेऊन जाणार आहे तिकडे हरियाणामध्ये. जरा तिचं आहे ना रोजची रोज मालिश वगैरे करावं लागती. इथं कोण मालिश करणार नाही, माझे भाऊ बी कोण येत नाही, कोणच येत नाही. हा, तर त्याच्यामुळं आता मी तिच्याकडे तिला घेऊन जाणार 15-20 दिवस, महिनाभर. रोज तिथं मालिश करणार, तिची मालिश वगैरे. हाय थंडी, तुम्हाला माहिती आहे ना थंडी किती आहे तिकडं, पण तरी पण घेऊन जाणार आहे.
इथं नाही थंडी बाया.
तर तिला घेऊन जाणार आहे बघा तिकडं मी आता 15 दिवस महिनाभर. ही कपडे इकडं आल्यावर घातलेत बघा हे असलं. <laughs> तर तिला घेऊन जाणार आहे तिकडं, मस्त मालिश करायची रोज तिची, महिनाभर ठेवणार आहे. इथं आत्तापर्यंत मी आली ना तरी पण कोण तिला विचाराय आलेलं नाही, काय नाही. मला पण विचाराय नाही आलं अजून कोण, कशी आली काय आली ते म्हणून. तर आता बघणार आहे वाट मग पुढं, मग त्यांचं काय नको का काय नको.
काय नको.
चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां हां, आणि असंच तुम्हाला आता माझ्या माहेरातले इकडचे माहेर इकडचे व्हिडिओ येतील, जे पण येतील ते तुमच्या पुढं. तर घ्या काळजी सगळ्यांनी आणि सगळ्यांनी नाश्ता करायला या सकाळ सकाळचा. पुढचा व्हिडिओ आता हा व्हिडिओ मी इथंच अपलोड करते, पुढचा तुम्हाला लक्ष्मीचा यवतचा व्हिडिओ येईल.